विद्यार्थी आहे का कोणी? विद्यार्थी उपस्थित आहे का? किंवा असे पालक ज्यांची मुलं?
हो सर.
अच्छा, तुमचं थोडंसं परिचय द्याल बरं अनुष्का काय?
माझं नाव अनुष्का गायकवाड आहे. मी 11th स्टँडर्डमध्ये आहे.
अच्छा, आणि कुठून बिलॉंग करता?
WCL Umred.
Umred, बरं ठीक आहे, thank you. बघा, विद्यार्थी जे अभ्यास करतात ना, येतो मी पुन्हा आपल्याच टॉपिकवर येतो, माइंड सबकॉन्शियस का कॉन्शियस. पण विद्यार्थी दशेत जो अभ्यासक्रम असतो ते एक्झॅक्टली मुलं अभ्यास कसे करतात, कॉन्शियसली काहीतरी वाचतात है ना, वारंवार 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 वाचणे लिहिणे वाचणे लिहिणे पाठ करणे वाचणे लिहिणे पाठ करणे, कॉन्शियसली ते वाचतात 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 आणि इनडायरेक्टली ते काय करत असते, सबकॉन्शियस मध्ये भरत असतात है ना. जे वाचन केलेलं आहे त्याला सबकॉन्शियस मध्ये भरतो. म्हणजे जेवढे जास्त वाचन करू आपण, बघा ना लहानपणी आपला कॉन्शियस माइंड तेवढा नसतो, सबकॉन्शियस पूर्ण ऍक्टिव्ह असते. म्हणून लहानपणी जे ABCD शिकलो ते आयुष्यभर विसरत नाही, कारण ते सबकॉन्शियस मध्ये बसतं. आणि लहानपणी जे 1 2 3 4 शिकलो आयुष्यभर आठवणार, कारण ते लहानपणी सबकॉन्शियस, कारण त्यावेळेस माहिती आहे का ही जी लेअर असते ना सबकॉन्शियसची आणि कॉन्शियसची मधातली, ही नसते. जे काही भरा डायरेक्ट सबकॉन्शियस मध्ये. सबकॉन्शियस माइंडमध्ये कॉन्शियसली विद्यार्थी दशेत खास करून जे अभ्यास करतात ना ते काय करतात, तर सबकॉन्शियस माइंडमध्ये त्यांचे प्रश्नोत्तर भरण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून ते परीक्षेच्या वेळेस आठवले पाहिजे. आणि पद्धत काय, पद्धत हीच आहे की जास्तीत जास्त काय करतात लहान मुलं अभ्यास करताना, सॉरी, पाठांतर करतात, घोकमपट्टी ज्याला म्हणू आपण, है ना, वारंवार वारंवार अभ्यास करून. तर हे वारंवार असं एक पाठ करत पाठ करत पाठ करत राहण्यापेक्षा असा काही मार्ग भेटला तर की हा जो अभ्यास आहे हा डायरेक्ट सबकॉन्शियस मध्ये गेला तर एकाच अटेम्प्ट मध्ये जाऊ शकते का? काय वाटते? वारंवार वारंवार पाठ करत बसण्यापेक्षा एकाच अटेम्प्ट मध्ये जाऊ शकते का?
हो सर.
जाऊ शकते, नक्कीच जाऊ शकते. आणि त्याच्यासाठी मी मेमरी टेक्निकचे क्लासेस घ्यायचो 2015-16 मध्ये, आताही घेतले काही जणांसोबत गेल्या काही दिवसात. तर एखादा वेळेस जर चान्स भेटला ना आपण मेमरी टेक्निकचा पण क्लास घेऊ, अभ्यासक्रम लक्षात ठेवण्याच्या सोप्या पद्धती, है ना. तर डायरेक्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये कशी उत्तरं भरायची. आता अनुष्का आहे म्हणून एक अजून टॉपिक सांगून देतो की जेव्हा आपण परीक्षेला जातो, 11 ते 2 पेपर आहे सपोज, है ना, 11 वाजता पेपर जेव्हा हातात येते ना, मन पूर्ण धावायला लागते, आता हे उत्तर येते, ते उत्तर येते, हे प्रश्न वाचा, तो प्रश्न, याचा उत्तर पहिले, त्याच्यानंतर 2 वाजेपर्यंत मन धावत राहते. आणि 2:15 वाजता माहिती आहे का स्वतःचा स्वतःला राग येतो. काहून येतो माहिती आहे?
अरे यार, हे उत्तर तर मला माहित होतं, मी लिहिलं नाही, कालच तर वाचलं, पूर्ण पाठ आहे मला, आत्ता विचार आत्ता सांगू शकतो. पण 2:15 वाजता काय फायदा? 11 ते 2 नाही आठवलं, आता 2:15 वाजता काय फायदा? 11 ते 2 का नाही आठवलं? कारण 11 ते 2 कॉन्शियस माइंड एवढा धावत होता, एवढा धावत होता, एवढा धावत होता का सबकॉन्शियस मध्ये बसलेले उत्तरं भेटतच नव्हते. आणि 2:15 वाजता जेव्हा सबकॉन्शियस माइंड शांत झाला ना, मग सबकॉन्शियस मधून उत्तरं बाहेर यायला लागली. अनुष्का, कळलं?
हो सर.
आहे ना? झालंय असं कधी तुमच्यासोबत?
हो.
<laughs> बरं, ठीक आहे. तर बघा, त्यासाठीच मनाचं मेकॅनिझम शिकणं खूप आवश्यक आहे. मनाचा परिचय असणं खूप आवश्यक आहे. कॉन्शियस माइंड काय, सबकॉन्शियस माइंड काय आहे की नाही, या सगळ्या गोष्टी शिकणे, त्याचा परिचय घेणे, जाणून घेणे. आणि हे जर मेकॅनिझम कळलं ना तर सांगतो ऑलमोस्ट सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. अभ्यासाचेच नाही, कुटुंबातले सुद्धा. कारण सगळ्या गोष्टी कुठे भरून आहेत? आपलं नातं आहे, नात्याची देवाणघेवाण आहे, कुठे आहे? इथेच आहे, है ना. आपला अभ्यास आहे, कुठे आहे? इथेच आहे. आपलं करिअर आहे, कुठे आहे? इथेच आहे. आपली सुपर नॅचरल पॉवर, सगळ्या सगळ्या गोष्टी इथेच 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 भरून आहे. मग या सबकॉन्शियस माइंडचा परिचय करणे किती अत्यावश्यक आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल, है की नाही? तर याचा परिचय घेऊ आपण आणि त्याच्यासोबत लॉ ऑफ अट्रॅक्शन हे कसं काम करते, है ना, तर ते सुद्धा आपण पाहू. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल सुद्धा माहित आहे का खूप सारे गैरसमज आहे. जसं काही जण म्हणतात की तुम्हाला जे पाहिजे ते विचार करा म्हणजे ते तुम्हाला मिळेल.